आत्ताच्या पुढचा जर काही आपण काळ लक्षात घेतला, पुढचा विशेषतः एक आठवडा जर लक्षात घेतला तर त्यामध्ये पावसाचा जोर हा आत्ता जो आहे त्याच्यापेक्षा थोडासा ओसरण्याची शक्यता आहे.
बर.
आणि म्हणजे आत्ता जी बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी सदृश जो पाऊस पडतोय किंवा मुसळधार काही ठिकाणी पाऊस पडतोय घाटामध्ये विशेषतः, त्याचा जोर ओसरून साधारण अठरा ते एकोणीस तारखेपर्यंत, आज बारा तारीख आहे म्हणजे पुढचा एक साधारण आठवडाभर पावसाचा जोर हा ओसरेल.
हं.
पाऊस पूर्णपणे जाईल अशातली परिस्थिती नाहीये, पण आता जो मान्सून खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय होता, कारण हे अशा पद्धतीचे व्हेरिएशन्स आपल्याला मान्सूनच्या सीझनमध्ये दिसतात की असं मी आत्ताच म्हटलं तसं एकदा मान्सून पोहोचल्यावर तो सर्व काळ आणि सर्व दूर पडत नाही पाऊस.
बर. हं. बरोबर.
पण ह्याच्यामध्ये अशी व्हेरिएशन्स म्हणजे it is a natural part of monsoon system.
हं, हं.
आणि आता जसं जसं मान्सून पुढे आणखीन उत्तरेकडे ॲडव्हान्स होईल तसं तसं मान्सूनचा आपल्या राज्यामध्ये सुद्धा प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. पण एक साधारण अठरा ते एकोणीस तारख जूनच्या तारखेपर्यंत मान्सूनचा जोर हा राज्यात थोडासा कमी राहण्याची शक्यता आहे.